नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर नक्षत्रप्रकाश या माझ्या यूट्यूबवरच्या ज्योतिषविषयक चॅनलवरनं आपल्याशी संवाद करत आहे. गुरुपुष्य योग या सप्टेंबर महिन्यापासून म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्यामध्ये दोन हजार चोवीस सालामध्ये येत आहे. त्याची विशेष माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. हा योग जो आहे, या योगावरती तीन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या करायच्या आहेत ती मी नंतर सांगणार आहे, ज्या केल्याने तुमच्या जीवनामध्ये काही बदल होणार आहेत. पण त्याआधी हे तीन गुरुपुष्य योग कधी आहेत हे स सगळ्यात पहिले ते आपण जाणून घेऊ. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पहाटेपर्यंत म्हणजे रात्री बारा वाजल्यापासून पहाटेपर्यंत हा गुरुपुष्य योग आहे. चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा योग दिवसभर आहे आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हा गुरुपुष्य योग दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आहे. नक्षत्रप्रकाश चॅनलवरती मी अशा धार्मिक विषयांची आपले जीवन बदल ब ब बदलवून टाकू शकेल अशा गोष्टींची माहिती देत असतो. त्याचप्रमाणे अनेक विषयां प्रश्नांवरती जन्मकुंडलीद्वारे मार्गदर्शन करत असतो. आपल्यालाही जन्मकुंडलीवरती मार्गदर्शन हवे असेल, खास करून वि विवाह प्रश्नावरती हवे असेल तर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती म्हणजे nine seven six three nine two two one seven सिक्सवरती आपण जरूर जरूर संपर्क करावा. आता आपण पाहूया की गुरुपुष्य योगावरती काय काय करतात किंवा काय काय केलं जाऊ शकतो. सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट करायची आहे ती आहे सुवर्ण खरेदी. गुरुपुष्य योगावरती आपण एक ग्रॅमपासून काय वाटेल तेवढं, आपली जेवढी क्षमता असेल तेवढ्यापर्यंत जर का सोनं खरेदी केलं तर हे सोनं आपल्याकडे आयुष्यभर राहतं आणि अडचणीला हे सोनं आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक या दृष्टीने हा सुद्धा योग महत्त्वाचा आहे. अर्थात सव्वीस सप्टेंबरला ही काही रात्री दुकानं उघडी नसतात, त्यामुळे चोवीस ऑक्टोबर आणि एकवीस नोव्हेंबरलाच हे करता येऊ शकतं. यानंतर आणखीन एक गोष्ट म्हणजे मुलांच्या बुद्धिमत्ता वाढीसाठी जी लहान मुलं आहेत यांना या गुरुपुष्य योगावरती सुवर्ण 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 अमृत असं एक औषध आयुर्वेदिक तज्ज्ञ देतात, म्हणजे ज्याच्यामध्ये सुवर्ण आहे. असं केल्याने त्यांची बुद्धिमत्ता वाढते असं आयुर्वेदाचं मानणं आहे. आणि याचे रेडीमेड डोससुद्धा अवेलेबल आहेत. अनेक आयुर्वेद तज्ज्ञ आपले आपले क्लिनिक या काळामध्ये उघडं ठेवतात. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे माझ्या नातवासाठी, म्हणजे मला कोणी दिलं नव्हतं त्यावेळेला, माझ्या नातवासाठी हे आम्ही केलेलं आहे आणि त्याचे चांगले परिणाम मी पाहतो आहे बुद्धिमत्तेच्या दृष्टीने.
तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, श्री गजानन विजय या ग्रंथाचं पारायण गुरुपुष्य योगावर करावं असं या ग्रंथाचे कर्ते दासगणू महाराज यांनी सांगितलेलं आहे. आणि दासगणू महाराजांनी असं सांगितलं की एका जागी बसून एकवीसशे एकवीस अध्याय वाचायचे आणि हे तिन्ही तारखेला करणं शक्य आहे. म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला रात्री करणं शक्य आहे. रात्री बाराला वाचन सुरू करावं, सूर्योदयापूर्वी संपवावं. चोवीस ऑक्टोबरला तर दिवसभर आहे, कधीही आपण बसा आणि हे वाचन आपण करू शकता. एकवीस नोव्हेंबरला सकाळी सुरुवात करून तीन वाजून छत्तीस मिनिटापर्यंत आपण हे वाचन करू शकता. गुरुवार आहे, सगळ्यांना सुट्टीचा वार असतो तसं नाही, त्यामुळे या दिवशी सुट्टी आपल्याला घ्यावी लागेल याची तजवीज आतापासून जर का केली तर याचे तिन्ही गोष्टीचे फायदे होतील. गुरुपुष्य योगाचे गुरुपुष्य योगावरती श्री गजानन विजय हा दासगणू महाराजांनी लिहिलेला दासगणू महाराजांनी लिहिलेला हा शब्द महत्त्वाचा आहे. दासगणू महाराज कृत हा जो ग्रंथ आहे हा फक्त गजानन महाराज मंदिरामध्येच मिळतो. दासगणू महाराज कृत हा ग्रंथ शेगावच्या संस्थांनी प्रकाशित केलेला आहे. या ग्रंथाचंच वाचन करावं, त्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं या ग्रंथाचे लेखक दासगणू महाराज सांगतात. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. तर असं आपण करावं, आपल्या जीवनामध्ये काय बदल घडतात ते मला सांगावे. यापूर्वी ज्यांनी वाचन केलेलं आहे त्यांना काय याचे परिणाम मिळाले हे सुद्धा खाली खालच्या कमेंटमध्ये लिहायला हरकत नाही. ही व्हिडिओ आवडली तर ती लाईक करायला सुद्धा हरकत नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसह. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.